नमस्कार, Santgorobakakasamachar न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण संत गोरोबा काकाची पायी दिंडी आहे, कार्तिक वारी वानेवाडीहून हो पंढरपूरला ही जात आहे.
पंढरपूर,
आणि आता हे पहिला जो त्यांचा थांबा आहे इथं होता काही हे आता ही माहिती ही इथे समाधीपाशी, तर हे भक्तगण सांगतील. हां, बोला आधी काय नाव काय तुमचं सांगा.
रंगनाथ उंबरे यांची समाधी आहे.
हां.
एक ह्यांच्या वडिलांनी केल्यानंतर त्यांनी केले महाराज.
अच्छा अच्छा.
त्यांच्यानंतर माझे वडील करतात.
अच्छा अच्छा.
तिसरी चौथी पिढी आहे.
बरं बरं.
चार पिढ्या झाला आम्ही पंढरपूरची वारी करतात त्याला आणि ही समाधी आजोबाची केलेली आहे इथं.
अच्छा अच्छा अच्छा.
चौथी पिढी आहे आमची, पाचवी पिढी होईल.
बरं.
आमचे वडील आता सुद्धा करतात.
अच्छा अच्छा.
आम्ही जाता वारी.
अच्छा अच्छा. तुमचं काय नाव आहे?
मुक्तेश्वर महादेव उंबरे.
मुक्तेश्वर महादेव उंबरे यांचे जवळपास ही पंजोबाची ही समाधी आहे. आणि ह्यो काही तर ह्या पालखीचा आजोबाची सॉरी हे समाधी आहे.
आजोबाची समाधी,
आणि ही पालखी पहिल्यांदा ह्यांचं जे स्थान आहे ही पहिली व्यवस्था ही इथं करतात. जवळपास सर्व भक्तांना हे अल्पोपहार इथं दिला जातो. तर हे त्यांचे वंशज आहेत, यांनी आपल्याला आता माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला कसं वाटतं हे म्हणजे समजा हे आता ही सेवा करणं, आता ही पंढरपूरला जाणं काय होतं म्हणजे?
हे एक नंबर म्हणजे आम्हाला ही दुसरी दिवाळीच आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
दिवाळी ही दिवाळी वाटतच नाही आम्हाला.
अच्छा.
हे म्हणजे आमची दिवाळीच आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि आमची दिवाळी कमीत कमी 15 दिवस चालली जाते, कारण का मालकी माघारी येऊस तर आम्ही दिवाळीसारखंच राहतो.
अच्छा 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 अच्छा.
आता पहिले किती पिढ्या झाल्या ते काय माहित नाही, पण आता ही चौथी पिढी.
हां हां. अच्छा अच्छा अच्छा. बरं बरं. अजून कोण बोलणार आहे का? हातगडे साहेब. चालतं, ओके, धन्यवाद. हो काही आपण पाहू शकतो बा इथे समाधी आहे आणि इथं आजोबाची समाधी आहे आणि त्या समाधीवर ही महादेवाची अशी व्यवस्थित अशी सुरेखित आणि ही अशी पिंड आहे. हो काही हे कसं असतं, ही जी संत होणं ही करणं ही नशिबात लागतं आणि आपल्या ह्याच्यातच लागतं, आपल्या काहीतरी परंपरा लागते त्याला आणि त्याला वारकऱ्यांची साथ हे म्हणजे एकदम व्यवस्थित असतं हे. कारण संत आणि वारकरी ह्यांचं हे जे ऋणानुबंध आहे ते आपल्याला कधीच विसरता कामा नाही. हो का, आता परत येऊ शकतो. आता आपण दिंडी तिकडे गेली आहे, इथं पाहू शकतो. धन्यवाद. हे काय वर एक मिनिट वर. आता आपण पाहू शकतो हे उमरे कुटुंब, त्यांनी आत्ताच आता पालखी गेली आहे बा, ते पालखी पुढं गेली आहे. त्यांचं सगळं म्हणजे त्यांना मसाला दुधाची व्यवस्था केलेली आहे. तर आता आपण ह्यांचे जे कुटुंब प्रमुख ह्यांच्याशी एक दोन मिनिट हितगुज करूया. काय बाबा, काय नाव तुमचं?
लक्ष्मण दगडू उमरे.
उमरे उमरे. आता ही एक किती पिढी आहे, काय करायची हे तुम्ही जी समजा ही पालखीला ही करता ते किती पिढी आहे?
ही आता चौथं वर्ष आहे, पण आमची चार पिढ्या झाल्या वारी आहे.
आमची वारी
पांडुरंगाची वारी आहे पंढरपूर.
अच्छा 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 अच्छा. हे बाई तुमचे भाऊ आहेत काही? बरं, थोरले भाऊ आहेत.
मध्ये.
मध्ये
दोन नंबरचे दिंडीत आहेत.
थोरले तिथं मध्ये आहेत, दिंडीत आहेत.
कसं वाटतं बाबा ही पालखी सेवा केल्यावर?
चांगलं वाटतंय.
अच्छा अच्छा.
हो.
आता परत आता तुम्ही पालखी बरोबर जाणार पंढरपूरला?
आमचे मोठे दीर.
थोडे जाते.
ठीक आहे, आले
आम्ही मागून एकादशीला जातो.
अच्छा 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 अच्छा.
आमचे दीर जाऊबाई पुढे गेले.
बरं बरं.
आज चालत.
आता परत आल्यानंतर तो तुमचं म्हणजे परत
व्यवस्था असते ना जेवणाची.
आणि जेवण असते आमचं आल्यावर पण.
म्हणजे पालखी निघण्यापूर्वी
आणि येणे आल्यावर.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे काल संध्याकाळी तुमचं हे मुक्कामाला असतं आणि कालचं म्हणजे जेवणाची व्यवस्था तुमच्याच कुटुंबात मधल्या वाडीत असतं.
आपल्या मुक्कामाला असतं. मधल्या वाडीत.
तर आता हे उमरे कुटुंबीय आहेत बघा, ही म्हणजे कसं ही पालखीची सेवा करतात. म्हणजे आपल्याला असे बरेच लोक आहेत, पण असे सेवा करणारे असे कमी लोक आहेत. तर अशा लोकांमुळेच आज आपली संस्कृती टिकून राहते. अगर आपल्याला समजा जी काय अडचण आली आहे तर ती पूर्ण होण्यासाठी ह्यांचासुद्धा फार मोठा हातभार लागतो. तर धन्यवाद.